काय माझं बच्चा म्हणताय? चला, दळण करायचं आहे आणि तुमचं सकाळ सकाळी दुपारी लाईव्ह व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि इकडं बघा, मी डबे वगैरे साफ करून ठेवलेला आहेत. तर आज मला दळण करायचं आहे. आणि आमचं व्हिडिओ स्टँड आहे, लाईट आहे त्याला. आणि इकडं बघा, आमची पिऊ चणे खायला लागलेली आहे. काय ग पिऊ, बघ सांडली सगळं. पिऊला दिलेले चणे काम करायला देत नाही, म्हणजे आपले हे फुलके हरभरे. हे घे पकड, दर. हा नको, तुला खूप असे चणे हे आवडतात. दे बॅग खोलून दे. पटकन घेऊन ये. आणि आमची पिहू कशी गाणं म्हणायला लागलेली आहे इकडे बघा. ओ my God, bag मध्ये चणे ठेवले आहेत. छान ग, तुझी बॅग छान आहे. आणि आता पाऊस सुरू झालेला आहे. सकाळपासून काय नव्हता पाऊस, परंतु आता पाऊस झाले 15 मिनिटं येतोय. आणि काय नवीन रेसिपी डिटेलमध्ये चॅनलवरती अपलोड झालेली आहे. स्वीटकॉर्न रेसिपी अपलोड झालेली आहे, चॅनलवरती जाऊन बघा. लवकर बघा, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आत्ताच रेसिपी मी अपलोड केलेली आहे, एक 15 मिनटं किंवा 10 मिनटं झाले असतील त्या रेसिपीला.
चॅनलवरती जाऊन बघा. सगळ्यात अगोदर व्हिडिओ पाहायचे असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात अगोदर व्हिडिओ पाहता येतील. आणि आत्ता डिटेल मैंने रेसिपी अपलोड की है, चैनल पे जाके देख लीजिए. जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दीजिए. जिन लोगों ने सब्सक्राइब नहीं किया उन लोगों के लिए बोल रहे हो कि जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दीजिए. डिटेल रेसिपी अपलोड पे डाली है अभी. ये नई रेसिपी है, अभी मार्केट में वो सीज़न शुरू है स्वीट कॉर्न रेसिपी का, मतलब अपलोड की है, जो मक्का बोलते हैं उसकी रेसिपी अपलोड की है, आपको बहुत पसंद आएगी. डिटेल में डालिए, आप पूरा वीडियो देखिए, चैनल को लाइक भी कीजिए. जल्दी से जल्दी जाके देख लीजिए. लाइक किसने किया बताइए आपका नाम, लाइक किसने किया है? पीहू, आपके उधर बारिश हो रही है क्या? बारिश की भी नई नई रेसिपी मैंने अपलोड कर रखी है, नई नई रेसिपी आ रही है, आप जाके देख लीजिए. अभी बारिश का मौसम है तो गरम गरम खाने का मन करता है, आप जाके देख लीजिए और चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. हमारे और हमारी बेटी देखो कितना दिन भर ऐसे करती रहती है. चॅनल को सबस्क्राईब करें. सगळ्यात अगोदर व्हिडिओ पाहायचे असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. कोणीतरी विचारते की पाठीमागे काय आहे हे, तर इकडे आमचा गॅस आहे, एम एंजल बोलतात ते, एम एंजल गॅस आहे. तर ते इथून अशी दाखवते तुम्हाला, अशी पाईप घेतलेली आहे आणि ती पाईप इथून इकडे अशी आलेली आहे. इथून आम्हाला गॅस येतो. सिलेंडरची टाकी वगैरे काही घ्यायची गरज नाही आहे किंवा गॅस बुक करायची सुद्धा गरज नाही. मंथली बिल म्हणजे रिडिंग होतं, जसं आपलं लाईट बिल येतं त्याचप्रमाणे आमचं गॅसचं बिलसुद्धा येतं. आणि तिथून ते मशीन आहे ना, तिथून रिडिंग केलं जातं, म्हणजे फोटो क्लिक केला जातो आणि मग बिल येतं आपल्याला. जसं तुम्ही गॅस किती वापरलं आहे ते तुम्हाला त्या बिलमध्ये समजलं जातं आणि आपल्याला घरपोच बिल येतं. आणि तुम्ही मोबाईलवरून पण त्याला हे करू शकता, बिल भरू शकताय. आणि काय आजकाल ते गॅस भरून आणा असं काही गरज नाही, गॅस बुकिंग करा, त्याचे एक्स्ट्रा 20 रुपये द्या, वरती लिफ्टमध्ये ठेवायला 50 रुपये लागतात. जर खालती गाडी येते लिफ्टमध्ये जर ते <coughs> टाकी आपली जर भरून ठेवली तर त्याला आमच्याकडे 50 रुपये घेतात, ते काही गरज नाही आहे. रेडिंग घरी येऊन जातं, बिल फोनवर केलं जातं. त्याच्यामुळे आजकाल काही गॅस वगैरे आणायची गरज नाही. गॅस कधीच संपत नाही. आजपर्यंत आम्हाला 4.5 वर्ष झाली, कधीच प्रॉब्लेम आला नाही. एक एकही दिवस असा प्रॉब्लेम आला नाही की गॅस संपलं. कधीच गॅस संपत नाही आणि खूप छान आहे. आणि इथं छोटंसं हे दिलेलं आहे, जेव्हा तुम्ही कधी पण बाहेर जाल त्यावेळेला इथून बंद करायचं आहे आणि तिथून सुद्धा आपण बंद करू शकतो. जिथं ती पिवळी क्लिप आहे त्या क्लिपला सुद्धा तुम्ही हे करू शकता. आणि हा मोठा पाईप जो आहे तुम्हाला दिसतो का मोठा पाईप? हा जो मोठा पाईप दिसतो तो आहे आपले धूर काढायची चिमणी. इथं जर तुम्ही जेवण बनवत असाल तो ह्यातून इथून धूर जाऊ शकतो. तुम्हाला दाखवते मी सुरू करून. इकडं आमचं त्याचं बटन आहे आणि इकडं बघा ऑन झालेली आहे. ऑन कशी कर, स्क्रीन टच आहे. जसा फोन आलेला आहे तसंच आता ही चिमणीसुद्धा स्क्रीन टच आलेली आहे. इकडे बघा, इकडं ऑन झालेली आहे एक वरती. जेव्हा फोडणी देतात तेव्हा जास्त ज्यावेळी तळलं जातं तेव्हा आपण हे बटन दाबायचं आहे आणि बंद करायचं असेल तर असं एकदा आणि दोनदा केल्यानंतर आपला गॅस चिमणी बंद होते अशी आहे. आणि आपण क्लीनसुद्धा करू शकतो. कुठं काळं व्हायची शक्यतासुद्धा घरात नाही. आणि माझ्याकडे कुठंच काही काळं झालेला किचन वगैरे नाही आहे, सगळा साफसुथरा आहे. अजूनसुद्धा कोणी जरी आलं तर म्हणतात की जसा नवीन गॅस आहे तसाच आहे गॅस. अजून काय बाकी सांगा तुमचं डिनर सॉरी लंचमध्ये स्पेशल काय बनवणार आहे? लंच अजून स्पेशलमध्ये काय आहे? लंचमध्ये स्पेशल आज मी रेसिपी अपलोड. हाँ हाँ, मेरे पीहू को दिखाती हूँ, पीहू रो रही है तो ये देखो मेरी पीहू. हाय कर, हाय हाय करायचं. हां ओ मम्मा, हां मम्मा, ओ हां हां. आणि माझी पिहू आहे ही. डान्स डान्स करून दाखव. तिकडे बुवा आहे, पाऊस येतोय, पाऊस येतोय आणि बुवा येतोय. घेऊन जा रे बुवा तुला. बाय.
चलिए मैं बता देती हूँ पेंट्री रन कौन कौन करेगा।
आली, भागो ले भागो, अरे भागो, कुठे लपली? आणि मी उशा अशा हे ठेवलेल्या आहेत, कारण पिहू बघा आता अशी इकडे तिकडे चढते, त्याच्यामुळे मी उशा म्हणजे सोप्याच्या पाडून ठेवलेल्या आहेत. इकडे बघू शकताय तुम्ही. देखो मेरी लड़की को कैसे चढ़ गई. ए नको ना बाबू, अरे Show me your teeth. Huh? Show me your teeth. Show me your teeth. हा, नोज कुठे आहे तुझा? नोज कुठे आहे? ब्रश केला तू? ब्रश कसा करायचा? कसा ब्रश करायचा? ई करून. आणि तुझी आईच कुठे आहे? आईच. आणि बघा पिहून आमच्या भाजलेले मके खाल्ल्यात आणि तोंड कसं करून घेतलेलं आहे काळ काळ पूर्ण. आणि हे कुठे आहे? टीथ कुठे आहे तुझे? हां, टीथ, हा टीथ कुठे आहेत? असं पायच खालती हे कर असं. हां, टीथ कुठे आहेत? ब्रश कसा करायचा? ई, आणि तुम्ही कसा ब्रश करताय कमेंट करून नक्की सांगा. बा हां, आज हे कुठे आहे? फ्लावर्स कुठे आहेत? हे फ्लावर्स दाखव. हे बघ. हेड कुठे आहे तुझा? हेड, हेड कुठे आहे? हेड कुठं आहे? Show me your head. दादा कुठे गेला? हां, दादा स्कूलला गेला ना? नोज बघ, नोजला काय लागलं तुझ्या? इथं बघ, नोजला काय लागलं? हं? मच्छर चावला इकडे. हां, म्हणून फ्रॉक खालती करायचा असा. बा, फ्रॉक खालती करायचा, मच्छर नाही चाव. या फ्लावर्स इथं किती. शिवाजी महाराज बघ. ठमक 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 ठुमक. आणि नेहमी असं बसत असते, त्याच्यामुळे सगळ्या उशा अशा आम्ही सोफ्याच्या याच्यावरती पाडून ठेवते, कारण तिला चढता येत नाही. मग dance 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 dance. काय ते? चलो जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दीजिए, लाइक भी कर दीजिए. चैनल पे नया रेसिपी अपलोड हो गई है.
पिहू डबे साफ केलेले आहेत. माझ्याकडे तांदळाचं पीठ वगैरे संपलेलं आहे, तर आता आपण आम्ही करणार आहे दळण. आम्ही विकत काय पीठ वगैरे आणत नाही, घरातलंच पीठ वगैरे असतं सगळं. रेसिपी को चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. नई रेसिपी अपलोड हो गई है, चैनल पे जाके देख लीजिए. काय इही इही काय नाही, आमची पिऊ काहीतरी मागायचं असेल तर इही इही करून दाखवते. आणि कशी बसते बघा. हा ती बघा, इकडे बघू शकता कशी बसलेली आहे बघा. मच्छर बघ, मच्छर पिऊ, इकडे मच्छर आलेला. आमचं बॅट आहे, रॅकेट चार्जिंग करायचं आता, मच्छर चावतात ना. चला, दोन्ही मोबाईल चार्जिंग करून ठेवलेले आहेत आणि मी चार्जर नेहमी जपून ठेवते, कारण पिऊ आमची असं ओढते किंवा तोंडात घालायची शक्यता आहे लहान असल्यामुळे. त्याच्यामुळे मी दोन्ही चार्जर, फोनचे चार्जर हे करून ठेवते. आणि बघा, आत्ताच पाऊस येऊन गेलेला आहे.
बढ़िया क्वालिटी कम दाम, क्योंकि ब्रांड के एक्स्ट्रा चार्जेस
आणि पिऊचा ब्रश, आमचा छोटासा ब्रश. हा बघ पिऊ, हा आहे पिऊचा छोटा ब्रश. ब्रश कर जरा, ब्रश करून दाखव कसा ब्रश करायचा. जल्दी से जल्दी देख लीजिए, चॅनल को लाईक कर दीजिए. ब्रश करायला लागलेली आहे.
ई. लवकर लवकर बघा. आणि आमची पिऊ बघा कशी खेळत बसलेली आहे इकडे. पिऊ, ए बच्चा, जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दीजिए. हाँ, मम्मा हाय गड़े. जिन लोगों ने सब्सक्राइब नहीं किया उन लोगों के लिए बोल रही कि सब्सक्राइब कर दीजिए. सबसे पहले व्हिडिओ देखने के लिए बेल आयकॉनला दाबा, म्हणजे घंटीला दाबा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात अगोदर आमची व्हिडिओ पाहायला भेटते. नई रेसिपी अपलोड हो गई है. ओ ओ, काय झालं?
Hi, hello, beautiful lady, please open your hairs. सारे हेयर छोड़ देंगे तो पूरे निकल चले जाएंगे. चलो, नई रेसिपी अपलोड हो गई है, सब लोग देख लीजिए. नई रेसिपी मेरे चैनल पे अपलोड हो गई है, आप जाके देख लीजिए. Please subscribe to my channel. और मेरी बेटी देखो ब्रश कर रही है कैसे बैठ के. धन्यवाद. नई रेसिपी देखो मेरी बेटी को. ये मेरी बेटी है, my daughter. I am from India. ओहो, no no no, my daughter Piyush. हा, ब्रश झाला तुझा? हा, Show me your teeth. Clean. Show me your teeth. Brush कसं ब्रश करायचं? हा, ई ई गुड. क्लीन झाले बघा teeth. Show me your, show me your, hey, show me your teeth. Hey Piyu, show me your teeth. आणि वो अभी दांत क्लीन कर रही है. और मेरा देखो किचन में सारा पसारा हो गया है. किचन क्लीन, सॉरी, मेरे को आटे की तैयारी करनी है. और मेरी बेटी देखो बैठी है इधर. Okay okay, please subscribe to my channel. चलो जल्दी जल्दी आ जाइए. खाने में क्या बनाया आज दोपहर में? लंच में स्पेशल क्या है? ओह my God, lunch में स्पेशल क्या है? Lunch special.
English, English. Hi, hello, how are you? Hi, hello, how are you? बेटा blush color. My daughter. Show me your teeth. You clean कर रही मेरी बेटी. डाटा डाटा डा. Oh my God, हीरे जैसे दांत चमका रही है मेरी बेटी. ई हाय हाय. चैनल पे अपलोड हो गई ये recipe, new recipe my channel. ये बॅड गर्ल ये. चला तर बाय, भेटू थोड्या वेळानंतर, काम आहेत. आणि बघा, तुमची भी शरारती मुलगी आहे का? अपने घर में भी ऐसे कोई है? थांबते, दादाचं पेन, तू तुझी कॅप ठेव तिकडे. तू कॅप घेऊन ये. बीबी दाखवते कॅपवरचा तुझा घेऊन ये जा. बघ, ही बघा, ही बघा, ही बघा नोटंकी. थांब, ब्रश पडला बघ. शी ब्रश. दात झाले तुझे क्लीन? हां, बघे दात बघे कशी क्लीन केलीस तू, दाखव. ची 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 करायचं इथले इथले असे दाखवते ना क्लीन कसे करायचे दात. चला तर बाय, भेटू नवीन रेसिपी सोबत, नवीन व्हिडिओ सोबत. तब तक के लिए बाय बाय.